Bollywood च्या सुवर्ण काळात ट्रॅजेडी क्वीन म्हणून गाजलेली अभिनेत्री Meena Kumari तिच्या नजाकतीने, अभिनयाने आणि दुखऱ्या भूमिकांनी प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवणारी ही हरहुन्नरी कलाकार आजही चाहत्यांच्या मनात जिवंत आहे. पण आज तिच्या नावाने चर्चा आहे ती तिच्या अभिनयासाठी नाही, तर वांद्रे येथील एका प्रॉपर्टीच्या वादामुळे. होय, तब्बल 1000 कोटींच्या किमतीची जमीन आणि त्यावर सुरू असलेला कायदेशीर लढा सध्या चर्चेचा विषय ठरलाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. सन 1952 मध्ये Meena Kumari आणि दिग्दर्शक Kamal अमरोही यांनी लग्नगाठ बांधली. या जोडप्याने 1959 मध्ये वांद्रे येथील पॉश पाली हिल परिसरात 11,000 चौरस यार्डहून अधिक क्षेत्रफळाची जमीन खरेदी केली. ही जमीन त्यांनी 1966 मध्ये कोझी होम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला भाडेपट्ट्यावर दिली. पण सोसायटीने भाड्याच्या अटी पाळल्या नाही, भाडे थकवले आणि यातूनच सुरू झाला एक कायदेशीर लढा. Kamal अमरोही यांनी 1990 मध्ये करार रद्द केला आणि 1991 मध्ये जमीन परत मिळवण्यासाठी न्यायालयात दावा दाखल केला. सन 2007 मध्ये वांद्रे लघुवाद न्यायालयाने अमरोही कुटुंबाच्या बाजूने निकाल दिला आणि सोसायटीला जमीन रिक्त करण्याचे आदेश दिले. पण सोसायटीने हार मानली नाही. त्यांनी अपीलीय खंडपीठात अपील केले. Kamal अमरोही यांचे पुत्र ताजदार अमरोही यांनी हा लढा पुढे चालवला. अखेर न्यायाधीश आशिष अयचित आणि DR माळी यांच्या खंडपीठाने सोसायटीचे अपील फेटाळून लावले आणि 6 महिन्यात जमीन परत करण्याचा आदेश दिला. आता सोसायटी उच्च न्यायालयात दाद मागण्याच्या तयारीत आहे. पण सध्या तरी अमरोही कुटुंबाचा विजय झालाय. ही जमीन आजच्या बाजारात तब्बल 1000 कोटींच्या घरात आहे. होय, Meena Kumari आणि Kamal अमरोही यांनी खरेदी केलेल्या या मालमत्तेमुळे त्यांच्या नातवंडांचे नशीब चमकले आहे. ज्या जमिनीवर एकेकाळी भाड्याचा वाद सुरू होता, तीच आता कोट्यवधींची संपत्ती ठरली आहे. Bollywood च्या या ट्रॅजेडी क्वीनच्या वारसदारांना खऱ्या अर्थाने संपत्तीचा खजिना मिळाला आहे. पडद्यावर पीडित, शोषित महिलांच्या भूमिका साकारणाऱ्या मीना कुमारींचे खरे आयुष्यही कमी दुखद नव्हते. 1 ऑगस्ट 1932 रोजी जन्मलेल्या या अभिनेत्रीचे खरे नाव होते महजीब बानू. लहानपणी त्यांचे वडील त्यांना अनाथ आश्रमात सोडून गेले, कारण त्यांना मुलगा हवा होता. पण मीनाने आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने Bollywood वर राज्य केले. फिल्मफेअर पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या अभिनेत्री ठरल्या. 30 वर्षांच्या करिअरमध्ये त्यांनी 90हून अधिक चित्रपटात काम केले. त्यांच्या दुःखद भूमिकांमुळे त्यांना ट्रॅजेडी क्वीन ही पदवी मिळाली. पण खऱ्या आयुष्यातही त्यांना अनेक चढ उतारांचा सामना करावा लागला.
हा कायदेशीर लढा अजून संपलेला नाही. कोझी होम सोसायटी उच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहे, पण सध्या तरी अमरोही कुटुंब विजयी आहे. ही जमीन परत मिळाली तर Bollywood च्या या गाजलेल्या जोडप्याच्या वारसाची कहाणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तुम्हाला काय वाटतं, ही जमीन अमरोही कुटुंबाकडे राहणार की सोसायटी पुन्हा बाजी मारणार? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.